पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मला बी जे पीकडून गोपाळपूर गटासाठी उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीतून म्हणजे अ, निवडणुकीसाठी सर्व घटकांचा मी विचार करून सर्वांची कामे अ, करेन. जे काही असेल मूलभूत गरजा वगैरे त्याच्यावर आम्ही फोकस करेल आणि सर्वांना योग्य तो न्याय न्याय मिळेल.
गेल्या वेळेस गोपाळपूर गट हा बिनविरोध झाला होता, यावेळेस आपण प्रयत्न केला नाही. यावेळेस गोपाळपूर गट हा बिनविरोध झाला, बिनविरोध गट झाला होता.
नाही, लोकशाही आहे, सर्वांना हक्क आहे, मतदानाचा हक्क आहे, निवडणुकीचा पण अधिकार आहे, त्याच्यामुळे बिनविरोधचा काही विषयच येत
आताच आपलं त्या ब- गोपाळपूर गटामध्ये काय विजन असणार आहे आपलं?
अ, ज्या काही मूलभूत गरजा आहेत जसं की रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, महिलांचं सशक्तीकरण, रोजगार मिळवून देणं, हेच विजन असणार आहे. आणि
काय महिला काय महिलांना आता बचत गट हे जे अं, लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नाहीत अशा तक्रारी चालू आहेत. त्या गटात आणखी
नक्कीच लक्ष देऊ त्याच्यावर.
केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, तर पंढरपूर तालुक्यात माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे आणि आता तुमच्या ज्या गटातून तुम्ही उभारता यात भाजपचं मोठं बळ असल्याचं म्हटलं जात आहे. अशा वेळेला कुठल्या विकास कामांसाठी प्राधान्य राहील?
जे काही पक्षाचा अ, निर्णय येईल आणि केंद्रात राज्यात ज्या काही योजना आहेत त्या अ, पूर्णपणे आम्ही राबवू.
महिला म्हणून एक महिलांसाठी काय विजन असणार आहे तुमचं?
महिलां म्हणजे रोजगार मिळवून देणं, जसं की बचत गट चालू आहे आणि बाकी लाडकी बहीण योजना आहे, कोणाला ते भेटत नाही योजना, आरोग्यविषयक आहे, जसं की बी जे पीने पण अ, पहिल्यांदा हे केलेलं आहे, गरोदर स्त्रियांची काळजी घेण्यासाठी काही योजना राबवल्या आहेत, त्या अजून व्यवस्थित राबतात का नाही, काही अ, कमी पडत असेल तर तिथेही आम्ही लक्ष घालू. वेळोवेळी प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करू.
तुमच्या
आपल्या विजयाची खात्री आपल्याला?
नक्कीच लोकांचा वा- प्रचंड प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे खात्री आहे. तरी लोकांनी आम्हाला अ, आशीर्वाद रूपी मतदान करावे एवढीच माझी त्यांच्याशी.
तुमच्या जिल्हा तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये
चर्चा आहे बिनविरोध.
झालीच तर चांगलीच गोष्ट आहे.
नाही, अ, असं काही नाही आहे.
सर सर
बघूयात, ते उद्याच्याला कळेल कोण आहे कोण नाही.
तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये, गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये चंद्रभागेच्या पैल तीरावरील अनेक गावांचा समावेश आहे आणि या गावांचे रस्ते, अनेक मूलभूत प्रश्न आहेत की जे वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेले आहेत. आता याबाबत तुमची भूमिका निश्चितपणे काय असणार?
नक्कीच नक्की. ॲक्च्युली माझं गाव आंबे, मी जाताना बघितलेले आहेत रस्ते किती खराब आहेत, काय आहेत, त्याच्यामुळे हे या गोष्टी प्राधान्याने आम्ही करू.